सध्या सगळ्यांना माहिती आहे, उन्हाळ्याचे दिवस चालू आहे. शेतामधील पिकांना पाण्याची कमतरता भासते. काही पिकं जळूनही चाललेले आहेत. तर काही ठिकाणी ज्यांची बोर होती, विहीर होती, त्याला पाणी कमी झालेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण नवीन बोरवेल किंवा नवीन विहिरीचं सुद्धा आपण नियोजन करतो आणि कारण की आपल्याला असणारी पिकं कोणत्याही परिस्थितीत जतन करायची आहेत. काही लोकांचा ऊस असेल, काही लोकांचा उन्हाळी कांदा असेल, हे नगदी पिकं आपल्याला जर जपायचे असतील तर आपल्याला पाण्याची गरज आहेच. पण याच्यामध्ये शेतकऱ्यांना एक अडचणीला तोंड द्यावं लागत आहे की ते प्रत्यक्षात विहीर व बोरवेल तर घेतात, पण त्यांना शेतामध्ये त्यांच्या सातबाऱ्यावरती नोंद करताना अडचणी खूप येत आहेत. त्यांना जर आपल्या शेतामध्ये केलेल्या बोरवेलची किंवा विहिरीची नोंद ही त्यांच्या सातबाऱ्यावर करायची असेल तर कशी करायची, काय करायची व कोणती काळजी घ्यायची आणि कोणत्या चुका करायच्या नाहीत हे समजून सांगतो. <clears throat> शेतकरी सध्या मोबाईलमधील ई पीक पाहणी डी सी एस या मोबाईल ॲपमधून पिकांची नोंद करत आहेत आणि प्रत्येक हंगामामध्ये आपल्याला पिकांची नोंद करणे ही अनिवार्य आहे. उदाहरणार्थ तुमचं एक हेक्टर क्षेत्र असेल आणि तुम्ही जर कांदा पेरला असेल उन्हाळ्यामध्ये आणि जेव्हा तुम्ही पिकांची नोंद करायला जाल तेव्हा तुम्ही एक हेक्टर क्षेत्रावरती पूर्णच्या पूर्ण कांदा लावता. पण काही दिवसांनी जेव्हा तुम्हाला पाण्याची कमतरता भासते तेव्हा त्यावेळी तुम्ही नवीन बोरवेलचंही नियोजन करता व नवीन बोरवेल घेता आणि नवीन बोरवेल घेण्यासाठी तुम्हाला कदाचित इलेक्ट्रिसिटी कनेक्शनची गरज असेल किंवा इतर गोष्टीसाठी तुम्हाला सातबाऱ्यावरती बोरवेलची जर गरज असेल तर तुम्ही ती बोरवेलची नोंदणी करायला जेव्हा कायमपडे या ऑप्शनमधून जाता तेव्हा तुम्हाला तिथे काही क्षेत्र शिल्लक नसल्यामुळे तुम्हाला तिथे बोरवेलची नोंद करता येत नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही भविष्यामध्ये काय त्या हंगामामध्ये जर तुम्ही बोरवेलचं जर काही तुमचं नियोजन असेल तर पिकाची नोंद करताना आपल्याला बोरवेलची नोंद करण्यासाठी थोडंफार क्षेत्र तिथं शिल्लक ठेवावं लागेल. मग ते एक गुंठा असू शकते, अर्धा गुंठा असू शकते, काही ना काही आपल्याला क्षेत्र तिथं शिल्लक ठेवावं लागेल व हे शिल्लक क्षेत्र जेव्हा तुमचं असेल तेव्हा तुम्ही तिथे कायमपड चालूपड या ऑप्शनमध्ये जाता आणि तिथे आपल्याला ऑप्शन आहेत की विहीर आहे, विहीरपड आहे, बोरवेल पड आहे, दोन बोरवेल पड आहे. तिथे जाऊन आपल्याला ते काम करायचं आहे व तिथे क्षेत्र जर शिल्लक नसेल तर तुम्हाला तिथे अजिबात बोरवेलची नोंद करता येणार नाही आहे. जर तुम्हाला बोरवेलची नोंद करायची असेल तर ई पीक पाहणी डी सी एस या मोबाईल ॲपमधून तुम्हाला कायमपड या ऑप्शनमध्ये जायचं आहे आणि कायमपड या ऑप्शनमध्ये तुम्ही जेव्हा जाचाल कायमपड चालू पडमध्ये तिथे आपला गट, क्षेत्र व सर्व निवडून तुम्हाला तिथे आपल्या बोरवेलची नोंद करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला जेव्हा पिकाची नोंद करत असाल तेव्हा तुम्हाला तिथे थोडेफार क्षेत्र शिल्लक ठेवणं गरजेचं आहे. तर काही शेतकऱ्यांना अशीही शंका आहे की समजा आता ह्या हंगामामध्ये क्षेत्र माझं शिल्लक नव्हतं, तर मला परत कधीच नोंद करता येणार का? येणार नाही का? नाही, असंच नाही आहे. जर तुमचं त्या हंगामामध्ये क्षेत्र शिल्लक नसेल, जेव्हा तुमचा हंगाम बदलेल, आता उन्हाळीनंतर परत जेव्हा खरीप हंगाम येईल, तेव्हा तुम्ही तिथे सुरुवातीला तुमचे कायमपड या ऑप्शनमध्ये जाऊन मोबाईल ॲपमधून तुम्हाला सुरुवात पहिल्यांदा बोरवेलची नोंद करा व शिल्लक राहिलेल्या क्षेत्रामध्ये तुम्हाला परत त्या पिकाची नोंद करायची आहे. तर काही शेतकऱ्यांच्या अशाही शंका आहेत की मोबाईल ॲपमधून केलेली नोंदणी ही इतर हक्कामध्ये नोंद होते का? तर याचं उत्तर आहे नाही. मोबाईल ॲपमधून केलेली तुमची नोंद ही तुम्हाला सात बाऱ्याच्या गाव नमुना बारावरती येणार आहे व तिथे एक पाणी पुरवठ्याचे साधन ठिकाणी तुम्हाला विहीर पड येणार आहे. तर अशा प्रकारे जर तुम्हाला इतर हक्कामध्ये विहिरीची नोंद करायची असेल, काही लोकांचे सामायिक हक्क असेल, पाईपलाईनचा हक्क असेल आणि तुम्हाला वाटत असेल की तो इतर हक्कामध्ये नोंदवावा, तर त्यासंबंधी आपल्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन आपल्याला तिथे अर्ज करायचा आहे व अर्ज केल्यानंतर ते तहसीलदार साहेब त्याचा एक आदेश काढतील व ते गावचे ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी यांच्याकडे येईल व तो सात बारावर त्याची नोंद करेल. तर अशा प्रकारे बोरवेलची नोंदणी किंवा विहिरीची नोंदणी याबाबत सविस्तर माहिती होती. आणि तुम्हालाही वाटत असेल ही माहिती तुमच्या कामाची आहे किंवा तुमच्याही मित्रांना, नातेवाईकांना कामाला येऊ शकते, तर ही माहिती त्यांनाही सांगा. धन्यवाद.